नमस्कार मंडळी, तर आज आम्ही इल्लो गिरिजानाथ उत्सवाक. मी, तेजस आणि अक्षय आणि त्याचो मित्र रुपेश होतो. तर आम्ही आतमध्ये जाऊक निघालो. तासन काम चालू केलेलं न्ही. गर्दी तर खूपच होती, कारण ह्या बघण्यासाठी खूप लोक येतात. गर्दी तर अफाट असता आणि आकार द्यायसर उशीरच लागता. सकाळचे चार पाच वाजताच देव स्थापन करण्यासाठी. नंतर तेजान सांगले आपण देवळाकडे जाऊया, तर आपण देवळाकडे येऊन पोचलो. देवाकडे गर्दी पण म्हणजे दुकानं वगैरे खूप लागलेली आणि तसं देवळा पण मस्त सजवलेलं न्ही. तिथून इलो हय दुसरी साईड, इथून गिरोबा आतमध्ये नेलो जाता. नंतर मित्रांका म्हटलं आपण ओटी भरूक जाऊया, तर ओटी भरूक घेतलं. तर बघू शकताय जो पहिलो देव गिरोबा असता तो काढलो जाता आणि नवीन तर स्थापन केलो जाता. दरवर्षीप्रमाणे अशी रीत हा. नंतर आमका यशभराकडे भेटलो, तर काहीतरी वहिनीक काहीतरी किचन वगैरे जावं, त्याच्या हातीत काहीतरी किचन वगैरे घेत होतो. नंतर तेजस वगैरे असतं त्याका बघून. तेजसान नंतर त्या दुकानाच घेतल्यान डायरेक्ट कानातल्या वगैरे. नंतर आपण इलो ह्याच्या कोबी मंचुरियन खाऊक. नंतर कोबी मंचुरियन वगैरे खाला. नंतर इलो, नंतर गिरोबा आणले तीच गेलो. गिरोबा वगैरे आणत होते, बघू शकताय तुम्ही. गर्दी तर खूप होती. ह्या गर्दीत मुश्किल फिराक पण मुश्किल हा, इतकी गर्दी असतंय दरवर्षीप्रमाणे असतं ह्या. ह्या गर्दीत परताक पण वाव नसतं तुमका. बघू शकता ही इतकीच गर्दी आता, म्हणजे बघू शकता किती गर्दी आहे ती. आणि इथे एक प्रथा की गिरोबा स्थापन केल्यानंतर किती पाच सहा वाजले की तिथे त्या आवारात म्हणजे बाहेर असं रवता कामा नये कोणी, आपापल्या घराक जायचा, तिथे कोणच रवत नाही. ही प्रथा खूप वर्षापासून चालू आहे. नाहीतर तिथे रवल्यावर काय म्हणजे देवाकडे ती व्यक्ती जाता असं म्हटलं जाता. नंतर मित्र म्हणायला लागले की घराक जाऊया, कारण उद्या कामाक पण जायचा होता. तर आम्ही घराक जाऊक निघालो. तर अजून पाच सहा वाजतले गिरोबा स्थापन करूक. तर आम्ही घराक जाऊन निघालो. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा.